नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज एक अजून वेगळी अशी गुलाबजामची रेसिपी आणली आहे आणि इतके भारी वाटतात ना, आणि तुम्हाला कळणारही नाही कशापासून बनवले आहेत. तर आपण हे बनवणार आहोत स्वीट पोटॅटोपासून. इन्स्टावर एक रील बघितली होती, तर म्हटलं बघूया ट्राय करून. खरंच दोन इन्ग्रेडियंटपासून आपण ही रेसिपी बनवणार आहोत, त्याच्यामुळे म्हटलं आपण ट्राय करायला काय हरकत आहे. तर काल संकष्टीच्या निमित्ताने मस्त असे रताळे उकडलेलेच होते, तर त्यातलं म्हटलं आपण थोडंसं रताळे बाजूला काढून ठेवूया आणि त्याच्याबरोबर आपण त्याच्यानुसार त्याचा वापर करून मस्त असं आपण गुलाबजाम तयार करूया. त्यासाठी बघा मी छोटे छोटे दोन घेतलेले आहेत रताळ्याचे तुकडे, पण मी इथे सध्या वापरणार आहे फक्त एकच. हा छोटा दुसरा जो आहे ना तो बाजूला करणार आहे. जो मोठ्या साईजचा आहे थोडासा त्याचा एक घेतलेला आहे, सोलून घेतलेला आहे. म्हणजे पूर्ण एका फक्त रताळ्याचे दोन भाग केलेले होते ना, त्यातला एक भाग घेतलेला आहे फक्त. तर म्हटलं बघूया ह्याच्यापासून फक्त ट्राय करून बघायचं होतं कसे लागतात वगैरे, पण खरंच खूप छान लागतात. पण थोडीशी गडबड झाली की ह्याच्यामध्ये फक्त दोन जे साहित्य पाहिजे होते, एक तर रताळं आणि दुसरं तर होतं मिल्क पावडर. जी मिल्क पावडर आहे मी इथं बघा एका रताळ्याचा तुकडा आहे फक्त आणि त्याच्यासाठी एवढी अर्धा कप एवढी मिल्क पावडर घेतलेली आहे. थोडी थोडी आपण लागेल तशी वापरणार आहोत, टाकायची आहे त्याच्यामध्ये आणि मिक्स करायचं आहे. याचा छान असा गोळा तयार करायचा आहे, पण तो गोळा न होता ना तो नुसता पलपलीतच होत होता, माहीत नाही का, पण खरंच खूप तो लि-, असं लिक्विड असं प्रॉपर असा गोळा तयार होत नव्हता. मी थोडी थोडी करून सगळी मिल्क पावडर टाकली तरीही त्याचा काही गोळा तयार झाला नाही. तर म्हटलं आता काय करावं, तर मग त्याच्यासाठी मी नंतर मग वापरलेला आहे आपला देसी जुगाड. <laughs> बघा इथे कसं पातळ पातळ आहे, याचा गोळा कसा तयार होणार. हा मग असं पातळ पातळ झालं. त्याच्यानंतर मी काय केलं, एक दोन चमचे छोटे बारीक रवा घेतलेला आहे, मीडियम साईजचे जे आपले कांद्या पोहे खातो ना ते चमचे असतात ना, ते मीडियम साईजचा चमचा जो असतो तो, ते फक्त दोन चमचेच घेतलेले आहे मी. बारीकवाला रवा होता माझ्याकडे, लकीली मी तो मिक्स केलेला आहे आणि त्याच्यापासून खरंच तो लगेच डो तयार झाला. आणि त्याच्याने म्हटलं आता वाया तरी नाही गेलं नक्की एवढं. आणि खरंच त्याच्याने मग खरंच तयार झाला डो. आणि त्याच्यानंतर वरतून थोडंसं तेलाचा वगैरे हात लावायचा आहे आणि छान डो तयार करून घ्यायचा आहे. आणि मग जसे आपल्याला गुलाबजामचा शेप कोणताही देऊ शकता तुम्ही, जसे गो म्हणजे गोल पाहिजे, चौकोनी पाहिजे, सिलेंडर टाईप पाहिजे, कोणताही आकार देऊ शकता, किंवा चपटे वगैरे जसे रसमलाई वगैरे असे असे. पण मग मस्त असं इझिली गोल तयार होतं इथे, लाडूसारखे तयार झालेले आहेत. आणि मी इथे गुलाबजाम सगळे तयार करून घेते. एवढूशा साहित्यामध्ये जवळपास आठ ते नऊ गुलाबजाम तयार झाले.
आणि सगळे मी तयार करून घेतले एकदा. आणि साईडला तेल गरम करायला ठेवलेलं होतं कढईमध्ये. तर कढईमध्ये तेल गरम करून झाल्यानंतर पहिला एक गुलाबजाम टाकून बघायचं आहे, कारण का जास्तही टेम्परेचर नको आहे आपल्याला, लो फ्लेमवर एकदम तळायचं आहे, नाहीतर ते खूपच डार्क होणार आणि मग ते काळे काळे होऊन जातील, कारण बाहेरून शिजलं जाईल पण आतून कच्चट राहील ना. आणि रवा जरी आहे त्याच्यामुळे तो व्यवस्थित प्रॉपर असा शिजला गेला पाहिजे, तो व्यवस्थित म्हणजे कुठेही कच्चा वगैरे राहता कामा नये, नाहीतर पोट खराब होण्याची शक्यता असते. त्यासाठी मस्त असं गुलाबजाम रव्याचेही बनतात, त्याचेही छान होतात. पण मी तर मी म्हटलं रताळ्याचे बनवले होते इन्स्टावर रील बघून, तर म्हटलं बघूया कसं होत आहेत आणि खरंच छान झाले. थोडंसं जास्त वापरलं नाही रवा, पण खरंच खूप टेस्टी झाले, कळणारही नाही. आपले मार्केटचे जसे असतात ना सेम तशीच चव लागते. आणि इथे मी एक टाकून बघितला, थोडासा बघा लगेच तो ब्राऊन व्हायला लागला. मग नंतर हलक्या ह्याच्याने दोन ते तीन जसे आपल्या तेलामध्ये राहतील ना, तीन अजून एक्स्ट्रा टाकलेले आहेत. आणि थोडे थोडे करून असे हळूहळू व्यवस्थित त्यांना फिरवत फिरवत मस्त असे आपण त्यांना फ्राय करून घ्यायचं आहे. एकाच त्या ह्याच्यावर भरपूर वेळ ठेवलात ना तर लगेच ते जळायची शक्यता आहे, म्हणून थोडंसं त्याला हलवत राहायची आहे. आणि व्यवस्थित जसं आपल्याला कलर पाहिजे ब्राऊन डार्कवाला, त्या हिशोबाने मस्त असे तळून घ्यायचे इथे आहे. आणि बघा मी व्यवस्थित हलवते आणि हलक्या हाताने हलवायचे, नाही तर जरा जरी त्याला हात लागला ना किंवा चमच्याचा जरा जरी झाऱ्याचं वगैरे लागलं ना की त्याला लगेच फुटणार ते, आणि मग नंतर आतमध्येपर्यंत ते सगळं पूर्ण फसफसलं वगैरे जायची शक्यता असते. आता इथे माझा जो पहिलावाला टाकलेला आहे तो बहुतेक भ- म्हणजे होत आलेला आहे. तुम्हाला किती डार्क पाहिजे, कोणाला कधी जास्त डार्क वगैरे आवडतात, कोणाला म्हणजे थोडेसे पांढरट वगैरे असे आवडतात, ते आपल्या हिशोबाने कसे पाहिजे त्या हिशोबाने काढून घ्यायचं आहे. मी बघा हा कलर घेतलेला आहे, इतका मस्त कलर आलेला आहे. त्यानुसार मी सगळे तयार करून घेतलेले आहेत, तळून घेतलेले आहेत गुलाबजाम. आणि त्यानंतर आता आपण घेणार आहोत इथे पाक करायला. पाक म्हणजे फक्त साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, त्याच्यात अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे, थोडंसं त्याच्यापेक्षा कमी टाकलेलं आहे. आणि साखर वितळावायला ठेवायची आहे. त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी थोडंसं केशर, केसरचे चिमूटभर असं किंवा सात आठ धागे वगैरे म्हणा, त्याचं त्याचा छान कलर येतो त्यासाठी टाकलेला आहे. आणि त्यानंतर वे टाकलेली आहे एक छोटा चमचाभर एवढी वेलची, आणि मोठा चमचा घेतला तर अर्धा चमचा घेऊ शकता. त्यानुसार मी त्या वेलची पूड घेतलेली आहे, छान मिक्स करायची आहे. आणि बघा इथे साखर मस्त अशी विरघळली गेलेली आहे. छान साखर विर साखर फक्त पाक विरघळेपर्यंतच आपण एवढं हे घ्यायचं आहे, त्याचा काय एक तरी पाक वगैरे बनवायचं नाही आहे आपल्याला. आणि इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आणि आता जे आपण सगळे गुलाबजामुन तळले होते ना ते सगळे याच्यामध्ये आपण पाकामध्ये सोडायचे आहेत. मी मस्त इथे सोडून घेतलेत, पण इथे प्रॉपर असे डीप होत नाही आहेत, मी म्हणून नंतर दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये छान डीप व्हायला गेलेले आहेत आणि आतमध्ये पर्यंत सोकायला दिलेला आहे. मस्त पाक तयार करून तो पाकामध्ये ना मस्त असं गुलाबजाम छान मुरला गेला पाहिजे. त्याच्यानंतर चार पाच तासानंतर बघा मस्त असं मी प्लेटिंग करून घेतलेलं आहे आणि इतकं सुंदर दिसतोय ना आणि खरंच टेक्स्चर इतकं भारी होतं ना आणि खायला पण खूप टेस्टी होतं. जसं आपण बाहेरचं खातो मार्केटचा सेम टेस्ट होती. तुम्हाला पण अशा पद्धतीचं नक्की बनवायला पाहिजे आणि नक्की बनवून बघा. तुम्हाला कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.